श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय आहे की निर्गुण पादुका म्हणजे काय, ते आज थोडक्यात माहिती सांगणार आहे मी. नृसिंह सरस्वती महाराजांनी एक वर्ष चातुर्मास औदुंबर क्षेत्री हलवला. त्यावेळेस ज्या पादुका स्थापन झाल्या त्यांना आपण विमल पादुका असं म्हणतो. हा नामोपचार जरी गुरुचरित्रामध्ये नसला तरी त्या अलौकिक आहेत, अद्भुत असल्यामुळे त्यांना विमल पादुका म्हणतात. त्यानंतर महाराज नृसिंहवाडीला आले. बारा वर्ष तिथे त्यांचं वास्तव्य होतं आणि अशा या वास्तव्यामध्ये गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर नृसिंह सरस्वती महाराजांनी भक्तांच्या उद्धारासाठी, भक्तांच्या सेवेकरता आणि चौसष्ट योगींना आश्वासनासाठी मनोहर पादुकांची स्थापना केली. आता आपण पाहिलं विमल पादुका आणि मनोहर पादुका ह्यांचा ह्यांची थोडक्यात आपण माहिती पाहिली. आता निर्गुण पादुका का म्हणतात त्याची थोडक्यात माहिती सांगते. त्याच्या अगोदर हे सांगते की औदुंबरला विमल पादुका आणि नृसिंहवाडीला मनोहर पादुका ह्या दोन्ही पादुकाही पाषाणापासून बनलेल्या आहेत आणि सर्व विदित आहेत. मनोहर पादुका ह्या चंद्रकांत पाषाणापासून बनल्या आहेत. त्यानंतर नृसिंह सरस्वती महाराज हे गाणगापूरला येतात. गाणगापूरमध्ये स्वामी महाराजांचं म्हणजे नृसिंह सरस्वती महाराजांचं वास्तव्य हे चोवीस वर्ष होतं. या दरम्यान गुरु शैलगम करण्याच्या अगोदर शैलगमन करण्याच्या अगोदर गुरु निर्गुण पादुका देऊन जातात. आता निर्गुण पादुका म्हणजे काय ह्याची थोडक्यात माहिती सांगते. तर ह्या निर्गुण पादुका म्हणजेच ह्या पादुकांना कसलाच असा विशिष्ट आकार नाही. बघा, विमल पादुकांचे विमल पादुका ज्या आहेत त्याच्यावर कसे पायांचे ठसे आहेत, मनोहर पादुकांवर पण सुंदर अशी छाया आहे, शुभचिन्ह आहे. तसं निर्गुण पादुकांवरती काहीच नाही. त्या त्या पादुकांवरती म्हणजेच निर्गुण पादुकांवरती पायाचे ठसे नाहीत, बोटांचा सुद्धा आकार नाही, म्हणून त्यांना निर्गुण पादुका म्हणतात. तिन्ही देवतांचा अवतार म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तिन्ही देवतेचा संयुक्तिक अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय आहे. निर्गुण पादुकाची जेव्हा पूजा होते, म्हणजे गाणगापुरामध्ये आहेत त्या निर्गुण पादुका आपल्या दर्शनासाठी, तर त्या पादुकांची जेव्हा तिथले पुजारी पूजा करतात तेव्हा त्याला कुठेही पाण्याचा वापर केला जात नाही त्या पादुकांना त्या पादुकांवरती, कारण त्या कशाच्या आहेत त्या अजूनपर्यंत कोणालाच माहिती नाही. त्यामुळे त्याला त्याच्यावर पाण्याचा अजिबात वापर केला जात नाही. त्याला चंदन, अत्तर आणि केशर ह्याचं लेपन लावतात. त्या पादुकांना स्थिर ठेवण्यासाठी एक मे मेटल आकाराचं भांडं तयार केलं जातं आणि त्या पादुका त्याच्यात ठेवल्या जातात. आता सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की विमल पादुका, मनोहर पादुका आणि गाणगापूरमधल्या निर्गुण पादुका ह्यामधला फरक. ही छोटीशी माहिती कशी वाटली तुम्हाला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.